आज आपण इथं बिझनेससाठीच्या चिरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी बघतोय. मार्केटमध्ये जे चिरमुऱ्याचे लाडू मिळतात ना, त्याच्यापेक्षा हे लाडू चवीला एकदम म्हणजे एकदम सरस होतात. हे लाडू खुसखुशीत होण्यासाठी कोणती काळजी घ्यायची, गुळाचा पाक कसा करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा लाडू कोणत्याही वयातील माणसाला सहज खाता आला पाहिजे, यासाठी कोणती गोष्ट लक्षात ठेवायची हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे. खरं तर याच्यापूर्वी मी चिरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे, पण मला रुखवतासाठी लाडू बांधायचेच होते, तर विचार केला की अशा मोठ्या लाडूची रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. हे लाडू चवीला इतके छान होतात की एक लाडू खाल्ला ना पुढचे चार लाडू तुम्ही खाल्ल्याशिवाय गप्प बसणार नाही, इतकी गॅरंटी. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी चिरमुरे घेतलेले आहे, यालाच भडंग असं सुद्धा म्हटलं जातं. हे मी मायक्रोवेव्हला लावून घेतलेलं आहे, त्यामुळं सहजच चुरले जात आहे. या लाडूची सगळ्यात पहिली महत्त्वाची ही टीप आहे की चिरमुरे एकदम कुरकुरीत असायला पाहिजेत. चिरमुरे कुरकुरीत असतील तरच लाडू चांगला होणार आहे. फक्त चांगलाच नव्हे तर एकदम बेस्ट होणार आहे, एकदम फंटास्टिक चवीचा होणार आहे. चिकी गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर आणि शेंगदाण्याचा मी जाडसर कूट घेतलेला आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये एक टेबलस्पून होईल इतकं तूप घालून आपल्याला पातेल्याला ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लहान आहे. ग्रीसिंग एवढ्यासाठीच करून घ्यायचं की गूळ कुठेही पातेल्याला चिकटत नाही. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे या लाडूसाठी पातेलच वापरायचं, कढईमध्ये करायचं नाही, नाहीतर व्यवस्थित हलवता येत नाही. तूप मेल्ट झालेलं आहे, यामध्ये गूळ चिरूनच घालायचा, त्यामुळे गूळ एकसारखा वितळला जातो. टीप नंबर चार, गूळ एकसारखाच हलवत राहायचा आहे, कुठं सोडून आजूबाजूला जायचं नाही आणि गॅसची फ्लेम ही लहानच ठेवायची आहे. टीप नंबर पाच आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथं गूळ पूर्ण विरघळल्यावर आपल्याला कुठलाही पाक चेक करायला जायचं नाही, फक्त गूळ पूर्ण विरघळणे महत्त्वाचं आहे. लगेचच त्यामध्ये वेलची पावडर आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं. इथं शेंगदाण्याचा कूट हा गुळामध्येच घालायचं, चिरमुऱ्याच्या सोबत घालायचं नाही. याचं कारण म्हणजे शेंगदाण्याच्या जाडसर कुटाला गुळाचं कोटिंग होतंय आणि याचा फायदा नंबर एक, लाडूमध्ये शेंगदाण्याचा क्रंच आहे असा राहतो आणि नंबर दोन, शेंगदाणे लाडूमध्ये इक्वल पसरले जातात, त्यामुळे लाडू खाताना प्रत्येक बाईट बरोबर तुम्हाला शेंगदाण्याची चव सुद्धा खायला मिळेल. त्यामध्ये चिरमुरे घालून एकसारखा हलवायचा आहे आणि गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची आहे. एकदा चिरमुऱ्याला गूळ व्यवस्थित लागल्यानंतर गॅसच्या फ्लेमवरून आपल्याला पातेलं लगेचच बाजूला काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम आहे तोपर्यंतच हाताला तूप लावून आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत.
या पूर्ण लाडूच्या रेसिपीसाठी शक्यतो साजूक तूपच वापरावे. हाताला लाडू बांधण्याच्या आधी हाताला गुळाचे चटके बसू नयेत म्हणून साजूक तूप लावून घ्यावे आणि अलगद हाताने, स्क्रीनवर बघा तुम्ही, मी अजिबात लाडू दाबत नाहीये, अलगद हाताने आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. याचं कारण की लाडू जास्त घट्ट दाबून जर बांधले तर लाडू खाताना जबडा दुखतो, पण तेच जर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अगदी अलगद लाडू बांधले ना तर अगदी लहान बाळापासून घरातील वयस्क मोठी मंडळींपर्यंत सुद्धा सहज हे लाडू खाता येतात. ज्या गृहिणी घर बसल्या जेवणाच्या ऑर्डर्स घेतात किंवा ज्यांचा स्वतःचा फूड कॉर्नर आहे किंवा ज्यांना उत्तम चवीचं खायला आवडते त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. या रेसिपीचे सर्व मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. लाडू वळेपर्यंत जर खाली चिरमुरे पातेल्याला चिकटून बसले तर गॅसवर एक अर्धा मिनिट पातेलं गरम करायला ठेवायचं आणि खालचे चिरमुरे लगेचच सुटून येतील आणि मग तुम्ही लाडू परत पुढचे वळू शकता. तयार झालेले लाडू असं कॅरी बॅगमध्ये लगेचच पॅक बंद करून ठेवावेत, म्हणजे हे आठ पंधरा दिवस अगदी पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा अजिबात सादळणार नाहीत किंवा मऊ होणार नाहीत. हे लाडू चवीला इतके छान होतात ना, जर घरात चार मेंबर असतील ना तर आठ दिवसाची गरजच भासणार नाही, एका दमातच हे सगळे लाडू संपून जातील याची गॅरंटी. अगदी मेजरमेंट मी सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. इथं माझी चिरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि युनिक चवीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.